पावसाळ्यात एक कोकणातील सफर करायच्या उद्देशाने आम्ही देवरुखला निघालो होतो आणि कोल्हापूरहून आंब्याला जात असताना सगळीकडे रस्त्याची कामं सुरू होती आणि त्यामुळं रस्ता खूप खराब होता आणि नेहमीच आम्हाला आंबा येथे पोचायला साधारण आम्ही नेहमी 1.5 तासात पोचतो. ते आज आम्हाला या रस्ता खराब असल्यामुळे साधारण 2 तास लागले. आणि आंबा घाटामध्ये पोचल्यानंतर तिथलं ते वातावरण, सर्वत्र पसरलेलं धुकं आणि ते धुक्यात हरवलेलं संपूर्ण हिरवी गर्द झाडी, धुक्यात दिसणारे अंधुक अंधुक डोंगर, हे पाहून आम्ही अगदी अक्षरशः भारावून गेलो. आणि नेहमीच पावसाळ्यामध्ये जुलैमध्ये या आंबा घाटामध्ये अशी धुक्यातून आपल्याला जाण्याची एक संधी असते आणि खरोखरच हा एक अतिशय सुंदर असा आल्हाददायक प्रसंग आपल्याला प्रत्येक वर्षी अनुभवायला मिळावा असं प्रत्येकाला वाटतं. आणि कोल्हापूरहून साधारण 60 किलोमीटर असणारं आंबा घाट खूपच कोकणात जाण्यासाठी प्रसिद्ध आहे. आम्ही आंबा घाटात गेल्यानंतर तिथे आम्ही एका टपरीवर चहा घेण्यासाठी थांबायचं ठरवलं आणि आमची गाडी थांबवली. आम्ही त्या टपरीवर आमची गाडी थांबवली आणि चहाची ऑर्डर दिली. इतक्यात आम्हाला तिथं कॉलेजमधील तरुण तरुणी मोटरसायकलीवरून भटकंतीसाठी निघालेले भेटले आणि आम्ही त्यांना विचारलं तर ते मार्लेश्वरला जाणार होते आणि सहजच आम्ही त्यांची चौकशी केली. त्यावेळी तिथे ते आम्हाला कोल्हापुरातल्या कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत असं त्यांनी सांगितलं आणि मी स्वतः कृषी पदवीधर असल्यामुळं माझी उत्सुकता ताणली गेली आणि आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा माराव्यात या उद्देशाने मी त्यांच्याजवळ जाऊन थांबलो. हे कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोटरसायकलवरून पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी मार्लेश्वरला निघाले होते आणि मला पण मी स्वतः कृषी पदवीधर असल्यामुळे या लोकांच्याशी गप्पा मारायची एक संधी आहे असं साधून मी त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली.
वरद वरद.
कुठलं गाव?
नांदेड.
आणि तुम्ही?
तनुजा, नगर.
धनंजय सांगळे, हिंगोली. रविराज, नांदेड.
अमय लांबे, शेगाव. साक्षी शिंदे, फलटण.
अरे वा, सगळी तुम्ही ॲग्रिकल्चरला आहे आणि एवढ्या लांबून आलाय. माझ्या वर्गात एक नाशिकचा मुलगा होता.
ऐका की, तर त्यावेळा त्यांना कोल्हापुरात काही ओळख नव्हती, तर माझ्या घरी तो जेवायला यायचा आणि तो त्याची स्वतःची फॅक्टरी होती. त्यानं BSc नंतर अमेरिकेत टेक्सास युनिव्हर्सिटीला MSc केलं. <laughs> आणि कुठल्याही बाबतीत आपण मागं जायचं नाही, कायम पॉझिटिव्ह व्हायचं, सगळं जमतंय. अमुक एक जमत नाही असं म्हणायचं नाही. तुम्ही तर फार लकी आहे. आमच्या वेळा ट्रायमेस्टर सिस्टीम आम्हाला पहिलं वर्ष होतं, आम्हाला काही माहीत नसायचं आणि एकदम अचानक परीक्षा घ्यायचे, क्विज, आणि ते फायनल याच्यात ते मार्क असायचे. आणि तुमच्या आता CGPAच आहे ना, पण ते 4 वर्षाचे पहिल्या वर्षात तर आम्हाला काहीच माहीत नव्हतं आणि आम्ही बिंदास्त खेळायचो आणि अचानक सर सांगायचे आज टेस्ट आहे <laughs> आणि ते मार्क फायनलला जायचे. त्यामुळं हां आता नाही काय.
आता नाही एवढं स्ट्रिक्ट, आता सेमिस्टर सेमिस्टर.
आंबा घाटातून या धुक्यातून जात असताना खूपच सुंदर असं वाटतं, आल्हाददायक वाटतं. या घाटामध्ये एक मंदिर देखील आहे. त्या मंदिरामध्ये जिवंत पाणी म्हणजे स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला मिळतं. आणि असा हा कोकणातून जाणारा आंबा घाटातील रस्ता आपण अक्षरशः धुक्यात आपण हरवून गेल्यासारखं वाटतं. आणि काही काही वेळा तर इतकं धुकं असतं की आपल्याला समोरचा रस्तासुद्धा दिसत नाही. तर असा हा आंबा घाटातील पावसाळ्यातील प्रवास एक वेगळीच मजा आणि वेगळाच आनंद देऊन जातो. आणि तो आनंद प्रत्येकाने पावसाळ्यामध्ये साधारण जुलै महिन्यामध्ये आपल्याला उपभोगावा आणि या आंबा घाटामध्ये निश्चितच एकदा तरी प्रवास करायला जावं असं मला वाटतं. आणि रत्नागिरी जाताना कोल्हापूर रत्नागिरी रोडवर हा आंबा घाट आहे. तर खूपच या दिवसातलं वातावरण इतकं सुंदर असतं आणि छोटे छोटे धबधबे देखील आपल्याला डोंगरावरून कोसळताना दिसतात. तर असा हा आंबा घाटातला पावसाळ्यातला प्रवास फार छान असतो.
तुम्ही वर बाग केल्यामुळे तुमची खोली खाली गार आहे.
होय, ती खोली गारच आहे एकदम. तुम्ही झोपला होता.
उन्हाळ्यात गार.
18, 16 ते 18.
ह्या घाटामधून जात असताना आपल्याला असे छोटे छोटे धबधबे आपले मन आकर्षून घेतात आणि आपल्याला या धबधब्याचा फोटो काढायचा आपल्याला मोह नक्कीच होतो. तर असे हे धबधबे फक्त आपण पावसाळ्यातच पाहू शकतो आणि त्यासाठी हा आंबा घाट कोल्हापूरहून रत्नागिरी जाताना खूप फेमस आहे. तर तो आपण नक्की प्रत्येकाने एकदा तरी या आंबा घाटाचा प्रवास एन्जॉय करावा असं मला वाटतं.